नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुळशी मातेविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता नक्की बघावा. जर तुमच्यावर जर चांगली वेळ येणाऱ्या अगो येणार येण्या अगोदर तुम्हाला तुळशी माता काही संकेत देत असते, ते संकेत कोणते तर ते आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर तुमच्या घरातील घरातील तुळशीचे रोप हे अचानकच हिरवे होऊ लागले तर असे समजा की तुमचे नशीब हे उघडणार आहे आणि तुळशीच्या रोपाची हिरवळ हे एक शुभ लक्षण आहे. याचा अर्थ असा की तुमच्यावर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा आशीर्वाद असणार आहे. तुळशीच्या रोपाजवळ जर लहान लहान हिरवी झाडे येऊ लागली तर हे पण खूप शुभ चिन्ह आहे. म्हणजेच देवी लक्ष्मी प्रसन्न होणार आहे आणि आर्थिक लाभ होणार आहे. हे जर तुमच्या घरामधील तुळशी माते हे दोन जर लक्षणं तुम्हाला दिसून येत असेल तर नक्की तुम्हाला तुमच्यावर तुळशी मातेची कृपा होणार आहे आणि तुमच्या घरावर लक्ष्मी माता आणि भगवान विष्णूंची तर अखंड कृपा राहणार आहे. या हे आपल्याला तुळशी माता संकेत देत असते. घरातील आपल्या तुळशीजवळ जर रोपे छोटे छोटे येत असेल हे पण खूप शुभचिन्ह आहे आणि घरातील तुळशीजवळ दुर्वा असणे हे पण खूप शुभ मानले जाते. तुमच्या तुळशीच्या रोपाला जर कधी फुले दिसली तर हे पण खूपच शुभ संकेत आहे. याचा अर्थ देवी लक्ष्मी माता तुमच्यावर कृपा करणार आहे हे आपल्याला तुळशी माता तुळशी माता आपल्याला संकेत देत असते. तर तुम्हाला असे जर तुमच्या घरामध्ये असे तुमची तुळशीचे रोप जर असे संकेत देत असेल तर नक्कीच तुमच्यावर ही ल लक्ष्मी माताची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही छोटीशी माझी माहिती तुळशीविषयी कशी वाटली, जर आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विशी विसरू नका, जेणेकरून असेच छोटे छोटे व्हिडिओ मी तुम्हाला माहितीशीर घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत धन्यवाद.